नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय खवसे. अ, सध्या मी बर्डी पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की बर्डी पोलीस स्टेशन येथे अ, नुकतेच जे आहे नवीन पी आय आलेले आहेत, अ, आसारामजी चोरमले सर आले आहे आणि अ, त्यांच्याकडून आम्ही थोडं जाणून घेतलं की अ, जे बर्डी जे पोलीस स्टेशन आहे हे मार्केट एरियामध्ये आहे. अ, म- हे V I V V I P इथे बंदोबस्त असतो आणि विशेष करून जे आहे संविधान चौकामध्ये जे आहे मोठ्या प्रमाणात आंदोलन होत असते. या सगळ्या गोष्टींना कसं काय तुम्ही हँडल करणार, अ, एकंदरीतच त्याबद्दल आम्ही त्यांना विचारणा केली आणि अ, या प- परिसरामधले अवैध धंदे जे आहे, अ, असामाजिक तत्व आहे, गुंडसुद्धा आहे, या गुंडावर सुद्धा ते वचक ठेवतील. आणि कारण मी तुम्हाला विशेष सांगू इच्छितो की अ, चोरमले सर जे आहे ते अमरावतीवरून अ, या ठिकाणी आलेले आहे आणि अमरावतीमध्ये त्यांचा एक विशेष अ, एक अ, खूप महत्त्व त्या महत्त्वाची त्यांनी तिथे कामगिरी केली आहे. गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये असताना अनेक प्रकरणे त्यांनी तिथे हँडल केलेली आहेत. तर त्याचप्रमाणे जे आहे त्यांची जे एक ओळख जी आहे त्या बर्डी पोलीस स्टेशनमध्ये ते एक छाप ठेवणार आहे. तर नक्कीच काय म्हणाले चोरमले सर ते तुम्ही ऐकून घ्या.
अ, मी सीताबर्डी मी आसाराम चोरमले सीताबर्डी पोलीस स्टेशनचा सात तारखेला अ, चार्ज घेतलेला आहे माननीय माननीय पोलीस आयुक्त महोदयांच्या आदेशावरून. अ, या पोलीस स्टेशनमध्ये अ, जास्तीत जास्त राजकीय आंदोलने, धरणे, निदर्शने, आत्मदहन या प्रकारचे आंदोलने सतत चालू असतात. या ठिकाणी आल्यानंतर आम्ही याची माहिती घेतली आमच्यासोबतच्या स्टाफकडून वगैरे. याबाबत माझं अ, एवढंच अ, आव्हान राहील लोकांसाठी की आंदोलन हे कुठलंही झालं तरी ते शांततेत असायला पाहिजे आणि कायद्याच्या चौकटीत असायला पाहिजे. अ, कायद्याच्या चौकटीत जर अ, आंदोलन अ, केलं नाही तर त्यांना निश्चितपणे अ, कायद्याच्या कारवाईला अ, सामोरं जावं लागू शकतंय, अशी आमची या ठिकाणी एक अ, विनंती वजा सूचना आहे लोकांना आणि त्यानुसार आम्ही या ठिकाणी आता काम करत आहोत.
अ, अमरावतीचा अमरावतीमध्ये तुम्ही अ, तुमचं भरपूर वेळ केलेला आहे. अ, तिथे तुम एक वचक होतं तुमचं आंदोलकांवर, तर तसं नागपूरच्या सीताबर्डी पोलीस स्टेशन
अ, याबाबत अमरावतीमध्ये जास्त कालावधी झाला होता आमचा, जवळपास सहा वर्षाचा कालावधी झाला होता आणि तिथले गाडगेनगर पोलीस स्टेशनला सुद्धा आम्ही दोन अडीच अडीच वर्षाचा कालावधी पूर्ण केलेला होता. इथल्या अ, परिस्थितीचा अभ्यास करून अ, या परिस्थितीचा अभ्यास करून इथे कशी परिस्थिती हाताळायची त्याविषयी पहिला आम्ही अभ्यास करू आणि पुढे काम करू तशा प्रकारे.
निश्चितच हा बर्डी एरिया हा मार्केट एरिया आहे सर, आणि अ, महिलांच्या सुरक्षेच्या संदर्भात काय आहे तुमचं?
अ, महिलांच्या सुरक्षिततेच्या संबंधात अ, पहिली गोष्ट, जर कोणाचा तात्काळ संपर्क झाला किंवा कोणी फोन केला, डायल एकशे बाराहून जर कॉल आला एखाद्या महिलेचा तर त्याला तात्काळ रिस्पॉन्स देतो आम्ही आणि त्यानुसार महिलांच्या तक्रारीनुसार लागलीच कारवाई करतो आम्ही. तक्रार आल्यानंतर आम्ही त्यांच्या तक्रारीवर निश्चित लगेच कारवाई करतो महिलांच्या.
परिसरातील अवैध धंदे आणि असामाजिक तत्व आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांना काय तुमचे इशारा द्या?
त्यांना एक आता आम्ही मेसेज याच्यापूर्वीच दिलेला आहे आणि आणखीन सुद्धा देत आहोत. त्यांना आणून त्यांच्यावर कायद्यानुसार कारवाई करणे आणि त्यांच्यावर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन खाली जे हेड आहेत त्याप्रमाणे आम्ही निश्चित स्ट्रॉंग कारवाई करण्याचा प्रयत्न करतो.
सर, हा जो अ, सीताबर्डी परिसर आहे, इथे बाजारपेठा जास्त आहे आणि नागपूरचा हा हृदयस्तंभ आहे. अ, हॉकर्सचा खूप प्रश्न आहे इथे, तर त्यांना कसं हाताळाल?
या ठिकाणी आता मनपाच्या मदतीनं हॉकर्स जे आहे ते मनपाच्या मदतीनं त्यांच्याकडे जे स्वतंत्र मनुष्यबळ पुरवलेले आहे आणि त्यांचे आम्हाला कधी कधी फोन पण येत असतात, तर आम्ही त्यांना मदत पुरवून त्यांच्या मार्फतीनं आम्ही हॉकर्स कारवाई करत आहे.
अ, नागपूरचा संविधान चौक हा तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये येतो आणि तिथे आंदोलन भरपूर असतात, मोर्चे वगैरे असतात, काय सांगाल तुम्ही?
ह्या पोलीस स्टेशन ह्या पोलीस स्टेशनमध्ये सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये आंदोलन आणि धरणे निदर्शने हे यापूर्वी सांगितलेलं आहे की त्यांच्यासाठी मी एक मेसेज दिलेलाच आहे की संवैधानिक मार्गाने जर आंदोलन केलं तर आम्ही त्यांचा सन्मान करू, परंतु त्यांनी जर कुठलं व्हायलंट किंवा कुठल्या कायदा मोडण्याविषयी जर त्यांचा त्यामध्ये जर त्यांनी कायदा मान्य केला नाही तर त्यांच्या विरुद्ध निश्चित कायदेशीर कारवाई केली जाईल.
सर सर एक प्रश्न असा आहे, भाजपचं आंदोलन असो किंवा काँग्रेसचं आंदोलन असो किंवा कुठल्याही पक्षाचं आंदोलन असो, भाजपही आक्रमक असते, काँग्रेसही आक्रमक असते, तर दबावाला बळी न पडता तुम्ही कार्य कराल?
नाही, ह्या गोष्टी आम्ही प्रत्येक प्रसंगानुरूप टॅक्टफुली हाताळतो.
तर मित्रांनो, ऐकले ना बर्डीचे नवनियुक्त पी I Asaramji Chormale सरांनी काय सांगितलं आहे. तर नक्कीच या बर्डी पोलीस स्टेशन क्षेत्रामध्ये जर असामाजिक तत्व असतील, गुंड प्रवृत्तीचे जे लोक असतील आणि अवैध धंदे करणारे जर असतील तर नक्कीच सावध राहा. चोरमले जर सर जे आहे ते कडक कारवाई करतील असा इशारा त्यांनी यावेळी दिलेला आहे आणि आंदोलनकर्ते सुद्धा कायद्याच्या चौकटीमध्येच राहून आंदोलन करावं असंही त्यांनी यावेळी सांगितले आहे. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.